नमस्कार, मी रामदास सावंत, सकल मराठा समाज कवठेमहांकाळ. आम्ही नरसिंहगाव, कुच्ची आणि शेळकेवाडी येथील सकल मराठा समाज दिनांक 24 सप्टेंबर रोजी आंतरवाली सराटी येथे गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही दादांना विनंती केली, दादा आता उपोषण स्थगित करावे, आपण पाणी घ्यावे, औषध उपचार घ्यावे. आमच्या बरोबर सर्वच महाराष्ट्रातील सकल मराठा समाज बंधू भगिनी तिथे उपस्थित होत्या. याच्या अगोदरही दादाला त्यांनी रोज विनंत्या करत होत्या, दादा तुम्ही आता उपोषण स्थगित करावं, आरक्षणचं काही हो पण गरजवंत मराठ्यांना तुमची नितांत गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकत्र मराठा समाज करणारा योद्धा म्हणजे मनोज जरांगे दादा पाटील. तुमचा जीव, तुमचे प्राण तुम्ही समाजासाठी महत्वाचे आहेत. आरक्षण आमचा काही हो पण संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा आमच्या जवळ पाहिजेत, आमच्या समोर पाहिजेत, लढवय्ये संघर्ष योद्धे आमच्या बरोबर पाहिजेत. म्हणून सर्व माता भगिनी सकल मराठा समाज तिथे विनंती करत होत्या आणि त्या विनंतीला मान देऊन दादानी माता भगिनीच्या हातून पाणी घेतले. परंतु बांधवांनो, एक सांगायचं म्हणजे पण त्याच दिवशी डोंगरपूल येथील कळमोरी तालुक्यातील आपले एक मराठा बांधव संदीप रामचंद्र पतंगे यांनी सरकारने 9 दिवस झाले दादांच्या उपोषणाकडची दखल घेतली नाही म्हणून त्यांनी जलसमाधीचं आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच मराठा बांधवाचा मृतदेह तालंगेतील नांदेड जिल्ह्यातील नदीपात्रामध्ये आढळून आला. त्या बांधवाला आमच्या कवठेमहांकाळ सकल मराठा समाजाच्या वतीने आणि अखंड मराठा समितीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. बंधूंनो, आम्ही आंतरवाली सराटीमध्ये गेल्यानंतर दादांनी उपोषण सोडल्याबरोबर महाराष्ट्रातील असंख्य सकल मराठा समाज बांधवाचे आम्हाला फोन आले, तुम्ही तिथे चांगल्या वेळेवर गेला, दादांनी उपोषण सोडलं. कवठेमहांकाळमधील ही माता भगिनी असतील, सकल मराठा समाज असतील, यांनी सर्वांनी आमचे कौतुक केले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून दादाने आपल्याला कोणता आदेश दिला नाही. दादाचा ज्या वेळेला कोणताही आदेश येवो, आपण सक्रियतेने सर्व मराठा समाज एकत्र येऊन दादाच्या आदेशाचं येणाऱ्या काळात पालन करावं ही नम्रतेची विनंती. एक मराठा लाख मराठा.